महाराष्ट्र शासन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत solapur जिल्हा क्रीडा कार्यालय, क्रीडा परिषद व जीत कुनेडो असोसिएशन solapur यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय शालेय जीत कुनेडो स्पर्धा संगणबसवेश्वर कन्या प्रशाला मोडनिंब येथे संपन्न झाल्या. असोसिएशनचे सचिव उमेश शिंदे यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यावेळी स्पर्धेचे उद्घाटन प्राध्यापक संतोष लोकरे व धनाजी चोपडे यांनी केले. या स्पर्धेमध्ये मुलींच्या चौदा वर्षे वयोगटात मोडनिंबच्या संगणबसवेश्वर कन्या प्रशालेने प्रथम, चौदा वर्षे मुलांच्या स्पर्धेत आर्या पब्लिक स्कूल कुर्डवाडी यांनी प्रथम, तसेच सतरा वर्षे मुलींच्या गटामध्ये संजीवन विद्यालय प्रथम, तर एकोणीस वर्षे मुलांमध्ये उमा विद्यालय मोडनिंब यांनी प्रथम क्रमांक मिळवला. सर्व यशस्वी खेळाडूंचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी कांबळे, उपाध्यक्ष डॉक्टर संतोष दळवे यांनी अभिनंदन केले. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी उमेश शिंदे, शुभम पुरवत यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.